ज्या shivsena प्रमुखांनी शपथ घेतली होती की जिवंत असेपर्यंत मी काँग्रेससोबत जाणार नाही आणि काँग्रेससोबत जायची वेळ मला आली तर shivsena नावाचं माझं मी दुकान बंद करून टाकेन. ज्या shivsena प्रमुखांनी शपथ घेतली त्याचा मुलगा नालायक निघतो, नालायक, आणि काँग्रेसच्या सोनिया गांधीचे पाय चाटतो आणि मांडीवर जाऊन बसतोय शरद पवारांच्या, आणि इतरांना गद्दार म्हणतोस. तुझ्या आता अवकात काय? अरे तुझ्याकडे तर 10 आहेत ना शिल्लक, ते 10 निवडून दाखव. माझी नावा नाही उद्धव ठाकरेला, त्यांनी खासदार सोडून द्या, पण हिंमत असेल तर आता 10 आमदार आहेत ना, ते 10च्या 10 निवडून आणून दाखव मला. मी थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जातोय. बांधवांनो, मी उभा महाराष्ट्र पिंजून काढला, 288 मतदारसंघ पिंजून काढले. मी थांबलो होतो, मी यांचं सगळं ऐकत होतो. खोके खोके खोके, बोके बोके खोके, गद्दार, त्या सगळ्याची उत्तर मी देणार आहे. मग अजितदादा आला, या अजितदादाचे आमदार आले, मग त्यांना खोके आणि गद्दार का म्हटलं नाही का हो? कारण ह्याचं मंत्रीपद गेलं ना, मुख्यमंत्रीपद गेलं ना. अरे मला हे सांगा, मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी shivsena या घोषवाक्याने shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 सालामध्ये shivsena जन्म दिला. स्वतःला कुठलाही पद घेतलं नाही. अरे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व देण्याचं काम shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. बांधवांनो, हो यांनी केलं. तू काय केलंस? एकनाथ शिंदेना आदल्या दिवशी जाहीर करून टाकलं हा आमचा मुख्यमंत्री म्हणून, आणि एका रात्रीमध्ये एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंजर खुपसून तू काँग्रेसमध्ये जाऊन मुख्यमंत्री होतोस काय? shivsena प्रमुखांना मुख्यमंत्री होतात नसतं काय? मनोहर जोशींना लोकसभेचा अध्यक्ष केलं का? shivsena प्रमुख झाले नसते का? झाले नसते का? पण यांना सत्ता हवी, सत्ता हवी, आणि सत्ता घेण्यासाठी, मुख्यमंत्री घेण्यासाठी बांधवांनो उद्धव ठाकरेंनी पक्ष संपवला. नवलकर साहेब असताना नवलकरांचे फोन देखील हा माणूस घेत नव्हता. जाऊन आज देखील नवलकर साहेबांच्या मुलीला विचारून बघा, मी राजकारणात उद्या निवृत्त होऊन जाईल. ज्यावेळेला हे गेले नवलकर साहेब गेल्यानंतर अक्षरशः नवलकर साहेबांच्या मुलीने याला चालते व्हा म्हणून सांगितलं, आता कशाला तुम्ही जागा. मनोहर जोशी सारख्या माणसाला, या माणसानं स्टेजवर खाली उतरवलं, अपमानित केलं, अपमानित केलं. लीलाधर ठाकरेंना वौसा बंगल्याच्या बाहेर 3-3 तास उभं बसवून ठेवलं, नाही भेट दिली, नाही भेट दिली. सुधीर जोशींची अवस्था काय केली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ramdas कदमला बाजूला करून टाकलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्रिपद दिलं.
ramdas कदमची आमदारकी पण काढून घेतली. दिवाकर रावतेंचं मंत्रिपद पण काढून घेतलं, आमदारकी पण काढून घेतली. मी नेत्यांचं सांगतोय, ही नेत्यांची अवस्था करून टाकली. आणि पक्ष चालवायला निघालास का तू? मोदीला शिव्या घालतोस? मी बोलणार आहे, संबंध महाराष्ट्रामध्ये बांधवणार आहे. या नालायक माणसांनी मुख्यमंत्री बनण्यासाठी सगळ्या नेत्यांना संपवून टाकलं शिवसेनेच्या. ज्यांनी shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, हा पक्ष मोठा केला, या भगव्याला अधिक तेज आणण्याचं काम ज्यांनी केलं, त्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं पाप उद्धव ठाकरेंनी बांधवांना केलं. आणि आता रायगडला आलाय 2 दिवस. किल्ले रायगड हे निष्ठावंतांचा आहे. udhavthakre, किल्ले रायगड हे छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं किल्ले रायगड आहे. तुमच्यासारख्या बेईमानांचं काम या रायगडमध्ये नाही, या पवित्र भूमीमध्ये नाही, एवढंच मी सांगेन त्यांना. कसल्या मोदीवर टीका करताय हो? मोदींच्यावरती टीका कसली करताय तुम्ही? कुठे मोदी, कुठे तुम्ही, तुमच्या अवकात काय, तुमची लायकी काय? तुम्हाला त्या मुख्यमंत्रीपदाला खाली उतरावं लागलं. अहो, या कोकणासाठी 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता ना हा उद्धव ठाकरे, हा ना हे म्हणतो मी, इतका खाली येणार नाही. मग उद्धवजी, मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतोय, 2.5 वर्षामध्ये तुमच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये कोकणासाठी तुम्ही नेमकं काय केलं, किती निधी दिला ते सांगा. हा सांगू शकत नाही उद्धव ठाकरे, नाही बोलू शकत. आता फक्त पोपटपंची चालली त्याची, पोपटपंची. सांग ना काय केलं? हो, इतकं मोठं फयान वादळ आलं होतं हो. समुद्र किनारा सगळा बेचिराख झाला होता, संपला होता. लाखो आमचे मच्छीमार बांधव संकटात सापडले होते. शरद पवारांसारखा माणूस या वयामध्ये, 82 वयामध्ये 3 दिवस येऊन बसले होते कोकणामध्ये जनतेचे आसू पुसण्यासाठी. हा माणूस आला नाही. त्याचं जे आहे ना पिल्लू, टुणूक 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 चालतं ते, जसं काय त्याला वाटतं मीच पक्ष उभा केला shivsena आहे. ते आलं होतं काय कधी? त्यावेळेला या संबंध खेड दापोली मतदारसंघातल्या मच्छीमारांच्या पाठीशी माझा yogeshkadam ठामपणे उभा राहिला आणि लाखोंची लाखोंची मदत देण्याचं काम दादांनी केलं. मी जवळनं पाहिलं काम त्याचं, मी जवळनं काम पाहिलं.